त्यांना तातडीने मदत मिळावी ही तर मागणी आपल्याकडे आम्ही पण आजच आमच्याकडे अशी माहिती मिळाली की जनावरे जी वाहून केलेली आहे जनावरे जी सापडली एखाद्याकडे समजा चार जनावरे आहेत चार जनावरे वाहून गेली पण सापडलं एकच तर त्याला एकाशीच मदत मिळणार आणि तीनला मदत मिळणार नाही अशी साधारणतः नियमावली आहे त्यामुळं त्या संदर्भामध्ये सुद्धा शासनाकडनं स्पष्टता यावी ही आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो खरं म्हणजे आता मदत सरकार किती करणार आहे याची सुद्धा चर्चा या ठिकाणी झाली पण मला आपल्याकडं विनंती अशी करायची आहे वीज करून किंवा कोरोना पाहून त्यांचा मृत्यू दुर्दैवा झालेला आहे त्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाची मदत शासनाकडून झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे त्याचबरोबर जे पशुधन वाहून गेले त्याला एक लाख रुपयाची मदत पाहिजे काठच्या वाहून गेलेल्या ज्या जमिनी आहेत किंवा तिथे माती खरून निघाली आहे शासनानं स्वखर्चा त्या शेतजमिनी पूर्ववत करून द्याव्यात ही देखील मागणी मी आपल्याकडे करू इच्छितो त्याचबरोबर वार वाहून गेलेल्या पिकांच्या संदर्भामध्ये आता शासनाची आता दोन राज्य माहिती आपल्याकडून ठेवली पंचेचाळीस चाळीस हजार रुपये हेक्टरी तीन हेक्टर पर्यंत त्यांना मदत मिळणार आहे त्याच्या आधी चाळीस एक चाळीस हजार रुपये तीन हेक्टर ती सुद्धा तुपण जी आहे त्यांच्या त्याच्यात सुद्धा वाढ केली पाहिजे मला असं वाटत की पूर्ण भाऊ जमीनसाठी पन्नास हजार रुपये बागायतीसाठी लाख रुपये एकरी मदत शासनाला पाहिजे ही एक विनंती मला आपल्याकडे या ठिकाणी म्हणजे काही विद्युत मोटारी वाहून गेले काही म्हणजे ट्रॅक्टर आहेत किंवा काही अवजारे आहेत ते सुद्धा वाहून गेलेले आहेत त्याचे सुद्धा पंचनामे करण्याच्या सूचना पण त्या अशी विनंती आम्ही निघतात आणि याच अनुषंगाने दुष्काळ ओला आपण जाहीर करण्याच्या संदर्भामध्ये उपाययोजना करावी अपेक्षा या निमित्ताने करतो आणि जिल्ह्यामधल्या काही पाणी पुरवठ्याच्या योजना जिल्हा परिषदेकडे आहेत त्या अजूनही सुरू झालेल्या योजना आहे पाणी पुरवठा योजना जिल्हा शिकली आहे

आज ते बोलायला हवं पण परिस्थिती आणि शेती पिकांचं जे नुकसान झालंय त्यामुळे इतर विषयांना आज स्पर्श न करता आम्ही वेगळ्या व्यासपीठावर विषयी चर्चा करू त्यामुळे मोठा दुष्काळ जाहीर करावा आधी सामान्य माणसाला शेतकऱ्याला शासनाकडनं तातडीनं भरीव मदत जाहीर करावी अशी विनंती आपल्याला थोडं थांबतो धन्यवाद था